कुरूंदवाड येथील स्वातंत्र्यसेनानी कैलासवासी श्रीपाल आलासे काका कुरूंदवाड अर्बन बँकेच्या मुख्य कार्यालयातील शाखाधिकारी सुकुमार धोंडीराम जामदार यांचा उत्कृष्ट शाखाधिकारी म्हणून सन्मान करण्यात आला. कुरुंदवाड येथील जैन संस्कृती भवन येथे शुक्रवारी बँकेच्या 69व्या वार्षिक सर्वसाधारण सभेत शाखाधिकारी सुकुमार जामदार यांचा उपस्थित मान्यवरांच्या हस्ते सत्कार करण्यात आला. यावेळी chairman Pradeep Patil, vice chairman Sudhakar Patil, बँकेचे मुख्य कार्यकारी अधिकारी शांतीनाथ कनवाडे, संचालक अरुण आलासे, मोनाप्पा चौगुले, भरत चौगुले, महावीर थोटे, बाळासाहेब नाईक, महादेव धनवडे, इक्बाल पटवेगार, दीपाली पाटील, बाळासाहेब नाईक, निखिल आलासे, रेश्मा पाटील, नंदकुमार पाटील, माजी नगराध्यक्ष दादासाहेब पाटील, धनपाल आलासे, वैभव उगळे, अक्षय आलासे, लक्ष्मण चौगुले, किरण आलासे, बँकेचे उपव्यवस्थापक राजाराम रटोळे, दिलीप पाटील, पंकज पाटील, गजानन पिसे, संचालक, सभासद, कर्मचारी, स्टाफ मोठ्या संख्येनं उपस्थित होते. मराठी एस न्यूजसाठी कुरुंदवाडहून संदीप अडसूळ.
ठेवीदार पण तेवढेच, कर्जदार पण तेवढेच आणि एवढ्या सगळ्या लोकांना हा बिचारा एकटा टक्कर देत असतोय. त्याच्यामुळं सारे बँक एक तरफ, कुरुंदवाड ब्रांच एक तरफ, एवढं मोठं काम आहे. आणि ही सगळी शाखा अत्यंत व्यवस्थितपणे त्यांच्याकडे आलेल्या स्टाफला घेऊन तो सांभाळतो आणि सभासदांना अत्यंत चांगली सेवा देण्याचा मनापासून प्रयत्न करत असतोय. आणि ह्या सगळ्या गोष्टीबद्दल दुर्दैव म्हणजे आम्ही कधी त्याचा इथं व्यासपीठावरती आणून सत्कार केला नाही. या निमित्तानं एकदा सुकुमार, तुझा सत्कार व्हायलाच पाहिजे.